मित्रांनो नमस्कार. एक स्त्री आपल्या 23 वर्षाच्या तरुण मुलाला घेऊन माझ्याकडं इथं आली होती. तिच्या म्हणण्यानुसार त्या मुलाला Mobile Addiction आहे. तो सतत मोबाईल बघत असतो आणि मोबाईल हातून काढून घेतल्यानंतर तो चिडचिड करतो, नेहमी उदास राहतो, निराश राहतो, खुश नसतो, त्याचं कुणाशी बोलत नाही, लोकांच्यामध्ये मिसळत नाही, अतिप्रमाणात चिडचिड करतोय, असे त्याच्या तक्रार होत्या. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या मुलाला नुकतंच पुण्यामध्ये एक नवीन जॉब लागला होता. जॉब अतिशय चांगला होता, पण ते जॉबवर तो काही न सांगता 15 दिवस झाले अचानक तो तिथून निघून आलेला आहे आणि इथं त्याचं कशामध्येही मन नाही, कुणाशी व्यवस्थित बोलत नाही आणि सतत मोबाईल घेऊन बसतोय, असं त्याची तक्रार होती. आता या मुलाला Mobile Addiction झालेलं आहे असं त्या स्त्रीचं मत होतं आणि वरकरणी तसं सुद्धा दिसत होतं. ते सतत त्याला मोबाईल लागत होता आणि मोबाईल काढून घेणे आणि मग घरात भांडण होणे हा त्यांच्या इथं एक नियमित रोजचा विषय, घरचं भांडण मोबाईल आणि सतत उदास तर आहेच, त्याच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत होते असं तो सांगत होता. मित्र हो, वरकरणी हे Mobile Addiction जरी दिसत असेल तरी त्याच्यात मध्ये डिटेल माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की त्याला मोबाईलचं ॲडिक्शन तर आहेच आहे, पण मोबाईल ॲडिक्शनमुळं आणि तो पुण्यामध्ये एकटाच राहत होता आणि अशा वेळेला सतत मोबाईल बघितल्यानंतर त्याच्यामध्ये काही गेमिंग प्लॅटफॉर्म त्याला भेटले आणि त्याच्यामध्ये त्याला जुगार खेळण्याचा नाद आला. मोबाईलवर ऑनलाईन जुगार खेळण्याची त्याची सवय ह्या मोबाईल ॲडिक्शनमुळं त्याला लागली आणि त्याच्यात त्याच्याजवळचे सगळे पैसे तो त्या जुगारामध्ये हरला. त्यानंतर मित्रांच्याकडून पैसे उसने घेतले, तेही हरला. हे पैसे सगळे रिकवर करण्यासाठी जिथून मिळेल तिथून पैसे तो घेत राहिला आणि व्याजानं वगैरे पैसे घेऊन तो त्या जुगारामध्ये हरला. 23 वर्षाचा मुलगा, मोबाईल ॲडिक्शनचं इतकं प्रचंड नुकसान झालं. त्याच्यानंतर पैसा पुन्हा अरेंज करण्यासाठी त्यांना जे मोबाईलवर जे वेगवेगळ्या फायनान्स कंपन्याचे मेसेज येतात की तुम्हाला लोन मंजूर झाले, असे वेगवेगळ्या फायनान्स कंपन्यातून त्यांना लोन घेतले आणि एक लोन फेडायला दुसरं लोन, असं करत त्यांना कर्जाचा मोठा डोंगर तयार केला. आणि याच्यातून मग त्याला काही लोकांना माहिती झालं कामाच्या ठिकाणी, काही जवळचे लोक त्याला विचारायला लागले, काही लोक त्याला नावं ठेवायला लागले, त्याच्या माघारी चर्चा व्हायला लागली आणि त्याला ही कुजबूज जाणवायला लागली. त्याच्यातून तो निराश झाला आणि तिथून या निराशेतून मग तो तो जॉबला काही न सांगता इकडे कोल्हापूरला आपल्याकडे निघून आलेला आहे. मित्रो, प्रॉब्लेम दिसायला हा मोबाईल ॲडिक्शनचा आहेच, पण त्याच्यातून मग त्याची ही देणी निर्माण झाली. आता हे एवढा मोठा कर्जाचा जो लाखो रुपयांचा डोंगर तयार झालेला आहे तो काही ट्रीटमेंटनं जाणार नाही. या डोंगरामुळं हे जे काही कर्जाचं ओझं देणे झालेलं आहे त्याच्यातून त्याला डिप्रेशन आलं. मग त्या लोकांच्या धमक्या, मग त्याच्यातून मग चिंता वाटायला लागली, टेन्शन यायला लागलं की काय करायचं. यातून मग सतत उदास राहायला लागला. कुणाला सांगू शकत नाही प्रॉब्लेम, ज्याला कुणाला सांगाल तर ते दोष द्यायला लागले त्याला, तू असं कशाला केलंस. मग त्यामुळे तो सांगायचं पण बंद केला आणि मग त्याच्या मनामध्ये सुसायडल थॉट्स यायला लागले, आत्महत्या करावं असं त्याच्या मनामध्ये सतत यायला लागलं आणि हे सगळं या मोबाईल ॲडिक्शनमुळे निर्माण झालं.
Mobile Addiction हे आता सध्याच्या काळामध्ये मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. शाळेच्या अभ्यासाच्या निमित्तानं पालक मुलाला मोबाईल घेऊन देतात आणि पुढे जाऊन या मोबाईलचा अभ्यासाव्यतिरिक्त जो काही इतर वापर होतोय त्यातून मग मुलांचं दिशा भटकायला लागलेली आहे. जसं आता हे या विद्यार्थ्याला, या तरुण व्यक्तीला मोबाईलच्या ॲडिक्शनमधून ऑनलाईन जुगार खेळण्याचा नाद लागला, तसं काही लोकांना पॉर्न बघण्याचा अतिशय नाद लागलेला आहे. सतत त्यांच्या डोक्यात पॉर्नचं क्लिप बघणे आणि पॉर्न साईटला व्हिजिट देणे हे त्यांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. हे Mobile Addiction त्यामुळे अतिशय घातक होत चाललेलं आहे. जसं मुलांच्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे तसं मुलींच्यामध्ये पण प्रॉब्लेम होत आहे. अनेक मुली मोबाईल ॲडिक्शनच्या मधून मग वेगवेगळे ॲप्स असतात, जसं फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, तसं वेगवेगळे इतर जे ॲप्स आहेत, स्नॅपचॅट आहे किंवा बरेच काय काय आहेत, त्याच्यातून दुसऱ्या गावच्या कुठल्या तरी व्यक्तीशी संपर्क करतात, त्यातून त्याची मैत्री होते. काही मुलींनी तर परराज्यातील मुलांशी मैत्री केलेली आहे आणि त्याच्यातून मग त्यांचे प्रेमसंबंध जुळतात. आता हे फेसबुकवर भेटलेलं प्रेम किती खरं आहे हे परत आणि परत चिंतेचा विषय आहे, चर्चेचा विषय आहे. आणि त्या परराज्यातल्या मुलांच्याकडून त्या मुलीची फसवणूक झाल्याचं, कुणाचं आर्थिक फसवणूक झालेलं आहे, कुणाचं सोनं वगैरे गेलेलं आहे, तर कुणाचं तिथं जाऊन मग काहीतरी वेगळी फसवणूक झालेली आहे, असं आपल्याला बरेच उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. आणि या फेसबुकवर नुकतंच नव्यानं ओळख झालेल्या तरुणासाठी या मुली आपल्या आईवडिलांशी विद्रोह करतात, आपल्या आईवडिलांना किंमत देत नाहीत, आईवडिलांशी व्यवस्थित बोलत नाहीत आणि ठाम राहतात की मी तिकडे जाणार. माझ्याकडे एक जयपूर राजस्थानची केस आली होती की तो मुलगा फेसबुकवर ओळख झाली त्या मुलीशी, ती मुलगीनं घरात न सांगता पळून जाऊन त्या मुलाशी लग्न केलं. फेसबुकवर त्याचं बॅकग्राऊंड, घर वगैरे सगळं व्यवस्थित दिसत होतं, पण तिथं जाऊन तो मुलगा एका वीट भट्टीच्या मजुराचा मुलगा होता. घरचं वातावरण अतिशय गरिबीचं, पत्र्याचं घर आणि एकदम साध्या वातावरणामध्ये इथं चांगल्या गावातली श्रीमंत घरची मुलगी तिथं राहायची तिला वेळ आली आणि त्याच्यातून पण ती प्रेम आहे प्रेम आहे करत राहिली. आणि मग ही जी मोठी फसवणूक त्या मुलीची झालेली आहे ती मुलगी मान्य करो अगर न करो, भविष्यात तिला जाणीव त्याची नक्कीच होईल. पण अशा प्रकारच्या घटना या मोबाईल ॲडिक्शनमधून होत चाललेल्या आहे. मित्रो, आपल्या मुलाला आपण शाळेच्या अभ्यासाच्या निमित्तानं मोबाईल घेऊन देतोयच, पण त्याच्यावर लक्ष ठेवत नाही की तो मोबाईलचा काय वापर करतोय. बऱ्याच वेळेला मुलाला चांगल्यात चांगला मोबाईल घेऊन देणे हे पालकांना पण प्रतिष्ठेचं वाटायला लागलेलं आहे आणि आपल्या मुलाकडे चांगला मोबाईल आहे हे सामान्य पालकसुद्धा अतिशय कौतुकानं सांगत आहे. ज्याचं उत्पन्नच महिन्याला 25,000 रुपये आहे, अशा एका व्यक्तीनं माझ्या मुलाकडे 35,000चा मोबाईल आहे हे मला कौतुकानं सांगितलं. तर हे जे विषय आहे हा चिंतेचा विषय आहे. लहान लहान मुलं, 1-2 वर्षाची मुलं मोबाईल घेतात, कॅमेरा काढतात किंवा वेगवेगळे ॲप्स ओपन करतात, हे पालक कौतुकानं सांगत असतात.
पण मोबाईलमध्ये ॲप्स ओपन करणे हे चांगली गोष्ट आहे, सोपं आहे, त्याला येतं, ही कौतुकाची बाब आहे. पण त्या मोबाईलमध्ये काय बघू नये, कोणतं ॲप उघडू नये, कोणतं ॲप डाउनलोड करू नये, हे माहिती असणं जास्त महत्त्वाचं आहे. मोबाईल वापरता येतं हे कौतुकाचं आहे, चांगलं आहेच, पण काय बघायचं नाही हे पण मुलांना माहिती असणं गरजेचं आहे. यासाठी पालकांनी जागरूक असणं गरजेचं आहे. पालकांनी मुलांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की मोबाईलमध्ये मुलांना काय बघू नये आणि हे मोबाईल उत्कृष्टपणे कसा वापरावा याची जाणीव पालकांना आणि मुलांना पण असणं फार महत्त्वाचं आहे.